श्री स्वामी समर्थ मंडळी, ह्या संक्रांतीला सुहासिनींनी काही रंग परिधान करणे टाळावे. धार्मिक मान्यतेनुसार संक्रांती ज्या रंगाची वस्त्र परिधान करून आपल्या वाहनावर येते त्या रंगाची साडी सुहासिनींनी नेसू नये अथवा त्या रंगाच्या बांगड्या घालू नये असे सांगितले जाते. परंतु संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नेसली जाते. तसेच यावेळी संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी नेसू नये हे आपण पाहूयात. या दिवशी सुहासिनी पहिला पूजा करतात तसेच मंदिरात ववसायला जातात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी महिला दान करतात तसेच ओटी भरतात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तो काळ असतो तो मकर संक्रांतीचा. या दिवशी सूर्यदेवाची देखील अर्घ्य देऊन पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीचे वस्त्र परिधान करून येते तो रंग सुहासिनींनी परिधान करू नये किंवा वस्त्र परिधान करू नये असे सांगितले जाते. यावेळी मकर संक्रांती पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार असल्याने म्हणून सुहासिनींनी साडी किंवा बांगड्या या रंगाच्या वापरू नये असे सांगितले जाते. कोणत्याच वस्तू या रंगाच्या वापरू नये. मात्र आपल्या प्रथे परंपरेनुसार व मान्यतेनुसार तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आपण पिवळा रंग परिधान करू शकता. हे आपण एक का करतो तर सौभाग्याचं रक्षण करणं किंवा नकारात्मकता दूर करणे, म्हणूनच संक्रांतीला सुहासिनींनी शुभ व सौभाग्यदर्शक रंग वापरावे असे मानले जाते. तर यावेळी कोणता रंग शुभ असेल तर केशरी, लाल, हिरवा हा रंग वाप जाऊ शकतो. हा रंग वापरला जाऊ शकतो. हे वर्ष सूर्यदेवाचे असल्याने यावेळी केशरी, लाल रंग खूप मानले जाते. तसेच सुहासिनी महिला हिरवा रंग सुद्धा परिधान करू शकतात. हिरवा रंग, हिरवा चुडा, बांगड्यासाठी हे सुवासिनीचं लेणं आहे. हा रंग सुद्धा परिधान करू शकतात. याशिवाय पिवळा रंग सोडता तुम्ही कोणताही तुमच्या आवडीचा रंग परिधान करू शकता. धन्यवाद.